नमस्कार मित्रांनो, मी चित्रकार Swapniil Paatil. तर गेल्या रविवारी शेलार स्टुडिओ आयोजित Kuldip Gurav, चित्रकार Kuldip Gurav यांचं डेमॉन्स्ट्रेशन होतं. कुलदीप दादा सकाळी नेहमीप्रमाणे स्टुडिओत आलेत आणि त्यानंतर त्यांचं सगळं साहित्य आणि हे सेटअप तयार करून घेतला. नंदुदादांनी पेपर लावून दिलाच होता. तर त्यानंतर शेलार सरांनी कुलदीपदादांची ओळख करून सगळ्या गेस्टना दिली आणि कुलदीपदादांनी काम सुरू केलं. मित्रांनो, कुलदीपदादांनी ड्रॉइंग करून घेतलं पेन्सिलने आणि बऱ्यापैकी त्यांनी एक रेफरन्स कोकणात आउटडोअर त्यांनी काढला होता, तोच रेफरन्स घेऊन आले होते. त्याच्या आधी एक स्टडी वर्क म्हणून त्यांनी एक छोटंसं पेंटिंग करून पाहिलं होतं आणि कामाच्या इथं आल्यानंतर त्यांनी सुरुवात केली. एक ड्रॉइंग करून घेतलं आणि त्यानंतर कलर काम चालू केलं. तर कुलदीपदादांची ओळख करून द्यायची झाली तर कुलदीपदादांचं शिक्षण हे सिव्हिल इंजिनियर आहेत आणि त्यामध्येच ते काम करतात. बऱ्याच बिल्डिंग्स आणि कंस्ट्रक्शन लाईनमध्ये बरेच वर्ष ते काम करत आहेत. दुसरी एक त्यांची ओळख अशी सांगता येईल की ते उत्तम दर्जाचे तबलावादक आहेत. गुरुशिष्य परंपरेतून तसेच परीक्षा तबल्याच्या असं बरेच त्यांनी त्यामध्ये काम केलेलं आहे आणि त्यांची ती पहिली आवड म्हणता येईल आणि सातत्याने त्या तबल्यावरती बोलत असतात. म्हणजे चित्रकलेवरती आम्ही जेव्हा बोलत असेल तेव्हा तबल्यातील उदाहरण हे त्यांच्या तोंडून येणारच. तर असे कुलदीपदादा अलीकडंच चित्रकलेचं आवड म्हणून काम करू लागलेत. Landscape हा त्यांचा आवडता विषय आहे. कुलदीपदादा बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या चित्रकारांच्याकडे, Kolhapur असेल, पुणे असेल, अशा ठिकाणी मार्गदर्शनासाठी जात होते आणि त्यांच्याकडून बरंच काही ते शिकले ती. आणि त्यानंतर Sanjay shelar सरांची अलीकडं 2 वर्षापूर्वी सरांची ओळख झाली आणि सरांच्याकडे ते येऊ लागलेत. तर बरंच आउटडोअर शेलार सरांच्याबरोबर जात असतात कुलदीपदादा आणि त्यांचं कामाचेही डेव्हलपमेंट खूप भारी आहे. ह्या 2 वर्षात आम्ही जे पाहिलं आहे, मी बऱ्याच वेळा त्यांचे कामं पाहत असतो आणि खूप मनमिळाऊ स्वभावाने आणि त्यांच्या कामातूनही तीच गोष्ट दिसते, त्यांच्या स्वभावासारखंच ते काम आहे. तर हा Demo तुम्हाला नक्कीच आवडेल अशी आशा. तर कुलदीपदादांनी बऱ्यापैकी step by step water colour काम सुरू होतं आणि त्यांनी पहिले वॉशेस मोठे मोठे भरून घेतले, त्याचबरोबर डिटेल्स बारीक सारीक गोष्टी ते काम करत होते. मी कुलदीपदादांचं काम करत असतानाचं म्हणजे पहिलंच पेंटिंग हे पाहिलं आणि हे डेमॉन्स्ट्रेशन मी जवळून पूर्ण बघितलं. शूट करण्याच्याही कारणानं आणि जवळ बसूनच सगळे त्यांच्या कामाच्या पद्धती मी बघत होतो. तर कुलदीपदादांनी नीटनेटकं आणि स्लो डिटेल्स सगळ्याच गोष्टी, म्हणजे एकदम बोरिंग पण प्रोसेस नव्हती, पण ते काम बघताना मलाही खूप भारी वाटलं आणि खूप Water colour आपण केलं पाहिजे असं मलाही ते प्रेरणा देऊन गेलेत असं म्हणता येईल. तर टाकळे सर होते, त्याचबरोबर इतर आमचे सगळे गेस्ट हे पेंटिंग बघायला बसलेच होते आणि टाकळे सर आणि मी बऱ्याच गोष्टी वॉटर कलरवरती त्या दिवशी बोलत होतो. तर अशा पद्धतीनं कुलदीपदादांनी हे डेमॉन्स्ट्रेशन केलं. तर मित्रांनो, हे पेंटिंग तुम्हाला कसं वाटलं, हे रील्स कसं वाटलं नक्कीच कमेंट्सद्वारे कळवा आणि इतरांनाही शेअर करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब यूट्यूब चॅनलवरती करत असाल तर नक्कीच करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.